Hit and run या कायद्याविरोधात केंद्र सरकारने निर्णय मागे न घेतल्यामुळे वाशिम बायपास येथे स्टेअरिंग छोडो आंदोलन. आता सविस्तर बातमी. केंद्र सरकारद्वारे लागू करण्यात येणाऱ्या हिट अँड रन या कायद्याविरोधात अकोल्यात ट्रक चालकांनी बंद पुकारला आहे. त्यामुळे हिट अँड रन या प्रकरणी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये घेण्यात आला असून akola जिल्ह्यातील akola जिल्हा मोटर मालक वाहक असोसिएशनतर्फे मध्यरात्रीपासून चालक ड्रायव्हिंग स्टिअरिंग छोडो आंदोलन पुकारण्यात आलं आहे. त्यामुळे अकोल्यात सध्या या बंदचा पेट्रोल पंपावर कोणताही परिणाम झालेला दिसत नाही. मात्र केंद्र सरकारने हा निर्णय मागे न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी ट्रक चालकांनी दिला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.